नमस्कार, marathi gruhini special चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर धार्मिक नियमानुसार त्याच्यावर अंत्यसंस्कार न केल्यास किंवा एखाद्या व्यक्तीचा अकाली मृत्यू झाल्यास पितृदोषाचा त्रास कुटुंबातील सदस्यासह अनेक पिढ्यांना सहन करावा लागतो, अशी धार्मिक श्रद्धा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत पितृदोष असेल तर त्याला जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. पितृदोषामुळे कुटुंबात अनेक समस्या निर्माण होतात. पितृदोष असेल तर काही लक्षणे दैनंदिन जीवनात दिसून येतात. पितृदोष असल्यास कोणत्या कोणत्या गोष्टी होतात आणि पितृदोषाचा अशुभ प्रभाव टाळण्यासाठी कोणते उपाय करावेत याची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. पितृदोष असल्यास कोणकोणत्या गोष्टी होतात? पितृदोष असेल तर कुटुंबातील कोणत्याही सदस्याची तब्येत खराब होत राहणे, उपचार करूनही कुटुंबातील काही सदस्य नेहमी आजारी असणे हे पितृदोषाचे कारण असू शकते. पितृदोषामुळे घरातील व्यक्तींचा वारंवार अपघात होऊ लागतो. यासोबतच व्यक्तीच्या जीवनातील सर्व शुभ कार्यात कोणत्या ना कोणत्या कारणाने अडथळे निर्माण होतात. कुटुंबातील एखाद्याचे लग्न न होणे देखील पितृदोष असू शकतो. कुटुंबातील एखादी व्यक्ती लग्नासाठी पात्र आहे परंतु लग्न जमत नाही. याशिवाय कुटुंबातील कोणताही व्यक्ती जी लग्न करूनही घटस्फोट घेते किंवा काही कारणास्तव वेगळे राहते तो देखील पितृदोष असू शकतो. पितृदोषाच्या अशुभ प्रभावामुळे संतती सुखात बाधा येते. मूल असले तरी ते मंद, दुर्बल किंवा अपंग असते. धनसंपत्तीने भरलेले असूनही कुटुंबात एकता नसणे, अशांततेचे वातावरण राहणे ही पितृदोषाची लक्षणे आहेत. पितृदोषामुळे कुटुंबात नेहमी कलहाची परिस्थिती असते. त्यामुळे व्यक्ती मानसिक तणावाखाली असतो. पितृदोषाचा अशुभ प्रभाव टाळण्यासाठी कोणकोणते उपाय करावेत? पूर्वजांच्या मृत्यूच्या तिथीला गरिबाला जेवण द्यावे आणि त्यांच्या गरजेच्या वस्तू दान कराव्यात. संध्याकाळी दक्षिण दिशेला दिवा लावावा. रोज शक्य नसेल तर पितृपक्षात अवश्य लावावा. जर कुंडलीत पितृदोष असेल तर यासाठी कुमारी मुलींचे लग्न लावा. लग्न करता येत नसेल तर गरीब मुलीच्या लग्नात मदत करा. पितृदोषाचा प्रभाव कमी करण्यासाठी दक्षिण दिशेला पितरांचे फोटो ठेवा आणि रोज त्यांचे स्मरण करा. यामुळे पितरांची नाराजी कमी होते आणि पितृदोषाचा प्रभावही कमी होऊ लागतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.